नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्या अगोदर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणजे जे काही ब्लाऊज काल शिवले ते तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळेच्या सगळे ब्लाऊज जे आहेत ते अस्तरचे आहेत आणि कटोरी ब्लाऊज आहेत. तर ते तुम्हाला मी दाखवते. म्हणजे जे शिवले ते हुक लुक लावून सगळं तयार केलेलं आहे. जर तुम्ही कालचा जर माझा व्हिडिओ बघितला तर त्याच्यामध्ये मी हुक लावून घेतलेलं होतं बघा. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीत असेल, बघितलं असेल तर, नसेल तर नक्की बघा. तर हा एक ब्लाऊज आहे, गोल्डन कलरचा हा ब्लाऊज आहे आणि याला या पद्धतीनं असं पाठीमागच्या साईडला बटरफ्लायची डिझाईन केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा या पद्धतीनं, आणि सिंपल गोल गळा केलेला आहे आणि याला शो बटन सुद्धा एक लावलेला आहे. तर बघा खूप छान आणि सोप्या पद्धतीनं हे बटरफ्लाय मी केलेलं आहे त्याच कपड्याचा यूज करून. तर हा बाहीचा हा ब्लाऊज आहे. खरं तर हा कोपरापर्यंतच्या बाहीचा शिवला की पूर्ण डिझाईन येते आणि जर नाही शिवला, हाफ बाहीचा शिवला की वरची डिझाईन कपड्याची कट होऊन जाते. पण कस्टमरला हाफ बाहीचाच पाहिजे होता म्हणून मी हा हाफ बाहीचाच स्टिच केलेला आहे. पुढच्या साईडनं कटोरी ब्लाऊज आहे हा आणि छान असा एकदम म्हणजे किती 30 साईजचा हा ब्लाऊज आहे बघा, 30 साईजचा हा कटोरी ब्लाऊज आहे. तर तो मी स्टिच केला. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज शिवलेला आहे, तर याला नोड लावलेले आहेत मी आणि हा सुद्धा सिंपल गोल गळा, फक्त नोड लावलेले आहेत. तर नोड याच कपड्याचे मी केलेले आहेत. आणि हा सुद्धा कटोरी ब्लाऊज आहे, पण हा थोडासा मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे आणि याला कपड्याचेच नोड आणि लटकन मी दोन्हीही केलेलं आहे. हा सुद्धा कटोरी ब्लाऊजच आहे पुढच्या साईडनं हा बघा. तर हा साडीतला ब्लाऊज पीस आहे आणि साडी मी अगोदरच पिको फॉल करून ठेवलेली. आणि हा जो ब्लाऊज आहे तो 36 साईजचा ब्लाऊज आहे, थोडा म्हणजे मोठा, या ब्लाऊजपेक्षा थोडासा मोठा, तर थोडासा मोठा असा हा ब्लाऊज आहे त्याच्या. तर हा पण ब्लाऊज बघा साडीतला आहे, नेव्ही ब्लू कलरचा हा साडी सेम अशीच आहे. तर साड्या मी अगोदरच पिको फॉल करून ठेवलेल्या आहेत. तर बघा छान अशी बाहीवरती याला डिझाईन आलेली होती तयारच. तर मग मी काय केलं, अशी डिझाईन आहे ना याने सुया तुटू शकतात. हे बघा अशी डिझाईन आहे, सुया तुटू शकतात. तर मग अशी डिझाईन आली तर काय करायचं शिवताना, एवढंच म्हणजे जेवढं आपल्याला टिपमध्ये जाणार आहे ना तिथलं ह्या टिकल्या ज्या आहेत त्या काढून टाकायच्या आणि नंतर स्टिच करायचं आहे, नाहीतर सुया मोडतात शिवताना, त्याच्यामुळं ते काढूनच शिवावं लागतं. तर हा सुद्धा कटोरी ब्लाऊज आहे, पाठीमागं सिंपल गोलगळा. हा डेली यूजसाठी कस्टमरनी हा ब्लाऊज शिवलेला आहे.
आणि हा जो ब्लाऊज आहे थोडासा मोठा म्हणजे 38 साईजचा हा ब्लाऊज आहे. सगळ्यात पहिला दाखवला तुम्हाला 30 साईजचा, परत थोडासा मोठा आणि हा 38 साईजचा हा ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर हा एक, हा आमच्या इकडे हा ब्लाऊज खूप जणींकडे ट्रेंड चालू आहे. खूप जणींकडे असं कापड घेऊन माझ्याकडून ब्लाऊज शिवून घेतलेले आहेत. तर माझ्याकडे सुद्धा असा हा ब्लाऊज आहे. तर खूप इथं आमच्या इथं तर या ब्लाऊजचा खूप ट्रेंड आहे या कपड्याचा. तर छान असा हा सुद्धा ब्लाऊज बघा, सिंपल असा शिवलेला आहे. पायपिंग मी अस्तरच्या कपड्याचं याला केलेलं आहे. छान असं पायपिंग, एकदम नाजूक पायपिंग आलेलं आहे बघा, एकदम असं छान नाजूक पायपिंग आलेलं आहे, तुम्ही जवळून बघा. आणि हा बाहीचा आणि पुढच्या साईडनं हा सुद्धा कटोरी आहे. आणि अस्तर जे आहे ते अस्तरचं कापड कस्टमरने दिलेलं होतं. तर छान असा हा ब्लाऊज आणि छान एकदम मस्त लुक येतो या ब्लाऊजने. आणि त्याच्यानंतर मी काल हा लेसचा बॉक्स आणलेला आहे बंडल. तर याच्यावरती लिहिलेलं आहे 18 मीटर, 18 मीटर 80 रुपयाला हा मी बंडल आणलेला आहे पूर्ण लेसचा, गोल्डन लेसचा हा बंडल आणलेला आहे. त्याच्यानंतर मला आणखी म्हणजे फॉल साड्या वगैरे पिको फॉल करायला साड्या पण होत्या, तर ते जे काही कलर नव्हते त्या कलरचे मी फॉल काल आणलेले. तर हे बघा, नेव्ही ब्ल्यू 2, परत ना हे गडद हिरव्या कलरचे 2, हा हळदीसारखा पिवळा हा एक आणला, मोरपंखी एक आणला. आणि जे तर आमच्या इथं फॉल जे आहे ते 19 रुपयाला एक असा भेटतो. तर हे फॉल मी आणलेले आहेत. त्याच्यानंतर अस्तर पण आणलेले. तर यातील काही अस्तर जे आहेत ना ते 80 सेंटीमीटरचे आहेत आणि काही 1 मीटरचे आहेत. म्हणजे जास्त मोठ्या मापासाठी मी 1 मीटर अस्तर आणलेले आहेत. तर हे 3 जे आहेत हे 1 मीटरचे आहेत आणि हे बाकीचे हे 6 आहेत ते 80 सेंटीमीटरचे आहेत. तर ते मी काल आणलेलं आहे सगळं. आणि आणखी माझं मशीनचं तेल पण संपलेलं होतं, तर ते सुद्धा मी आणलेलं आहे. पुडीत आणते, माझ्याकडे बॉटल आहे त्याच्यामध्ये नंतर मग मी ओतून ठेवते. त्याच्यानंतर हुकचं बॉक्सच आणलेलं आहे बघा, बॉक्सच आणलेलं सारखं आणलं की मग ते पुरत नाहीत म्हणून. आणि मला एका ब्लाऊजला या कलरची लेस पाहिजे होती म्हणून मी 1 मीटर लेस आणलेली छान अशी बघा, 2 कलरमध्ये आहे, थोडंसं याला गोल्डन पण आहे आणि एक साईडला हा कलर आहे. तर छान अशी ही मी लेससुद्धा आणलेली आहे. त्याच्यानंतर बटन पॉकेट 4 आणलेले आहेत.
हे बघा, 4 बटन पॉकेट आणलेले आहेत, कारण आमच्या इथं जास्त करून हुक हुक वापरणारे स्त्रिया आहेत, त्याच्यामुळं मग बटन जास्त काही लागत नाही. ज्या वयस्कर महिला आहेत त्यांनाच फक्त बटन लागतं. तर एवढं म्हणून मी 4 पॉकेट आणलेत फक्त. त्याच्यानंतर जे काही कलर नव्हते रेळांचे ते सुद्धा इथं मी आणलेले आहेत. आणि हे शो बटन एक आणलेलं आहे बघा, हे बघा, हे शो बटन आणलेलं आहे. तर एवढी सारी मी काल खरेदी केलेली आहे आणि सकाळीच ह्या ब्लाऊजला म्हणजे जाताना मार्केटला जाताना या ब्लाऊजला हुक लोक सगळं म्हणजे बटन वगैरे लावून मी गेलेले होते. आणि हे सामान सर्व मला जे जे काही आवश्यक आहे आता लगेच ते आणलेलं आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.